नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी हे भाजपचं षडयंत्र आहे आणि भाजपची जी, जी मातृसंस्था आहे आर एस एस त्यांनीची ही संस्कृती आपल्या दिसून येते ह्याला सर्वस्वी जबाबदार दे देवेंद्र दे फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीस हे जयंत पाटील साहेबांच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे आणि याची खरी जबाबदारी देवेंद्र फडणवीसने घेऊन गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे आयपीसी पी अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला फौजदारीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर शिक्षण आली पाहिजे हे सर्व भाजपचे भाजपचे आणि आर एस एस आहे याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस त्यानंतर त्याने पाळलेला पुतळा आहे त्याची साख साखळी तुटलेली आहे त्यामुळे आज बे बेताल बोलत आहे मकरंद कुलकर्णी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ता काल परवा जी काही घटना झाली त्या घटनेनं कोल्हापूरकरांच्या पहिल्यांदा डोक्यात एकच वाक्य आलं की माझं पायतान कुठं आहे ज्या पद्धतीने पडेकर बोललेत ना खर सांगतो की महाराष्ट्राची संस्कृती नाही शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचारवंतांचा लेखकांचा कवींचा लेखित प्रचंड विद्वंत विद्वानांचा हा महाराष्ट्र आणि जर अशा पद्धतीने जर महाराष्ट्रात वक्तव्य येत असतील ते विधीमंडळातल्या एखाद्या सदस्याकडून तर खरोखर हे म्हणजे इतकं निषेध करत की नाही जर निषेध करताना देखील लागली पाहिजे आणि मी एवढं सांगू ज्या पद्धतीनं एखाद्या विचार करावा ज्या महाराष्ट्रातील लोकांनी विधानमंडळात पाठवून दिलं त्या लोकांच्या मतदानादार करत आहात आणि खरोखर तुम्ही जर ज्या पद्धतीनं तुम्ही बोलत आहात ते निश्चित करा तेवढं थोडं आहे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रात त्रक्षा यात्रे असेल यशवंतराव चव्हाण असेल त्यांचाही कसा प्रसिद्ध आहे त्याच्यापेक्षा भाजपच्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयींच्या समोर एक कार्यकर्त्यांना उल्लेख केला की इंदिरा गांधी या शुल्पना काहीतरी अटल बिहारी वाजपेयीं त्यांचं ना हो। नाग कपावं त्यावेळेला अटल बिहारी यांनी भाषणात सांगितलं की बाबा रे त्या महिला आहेत आणि त्या महाराष्ट्राचे पंतप्रधान आहेत त्यांच्याविषयी अशा पद्धतीचा अनाद होता का म्हणे ते विचार कुठे राहिले नाही आज तुम्ही कुठे काय करायला लागलाय खरं सांगतो मला आज त्या पडळकरांची एवढी केव वाटते विधिमंडळातून त्यांना अपात्र करण्यात यावं त्यांना हटवण्यात त्यांना हटवण्यात यावं आणि मला त्याच्याही पुढचा प्रश्न असा पडतोय की भाजप भाजप गोपीचंद पडळकरांना हकालपट्टी करून खरोखर त्या गोमित्रांचे मंडळ स्वच्छ करून येणार काय खरोखर त्यांनी ते करावं त्यांची हक्कलपट्टी करावी अशी आम्ही तमाम युवकांच्या वतीनं मागणी करतो मी संतोष मंगणे राष्ट्रवादी युवक हो जिल्हा कार्याध्यक्ष